नमस्कार मित्रांनो, तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रात करिअर करायचं आहे का? पण एम बी बी एस किंवा बी डी एस मिळालं नाही तर मग तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय आहे BHMS, म्हणजेच Bachelor of Homeopathic Medicine and Surgery. होय, ही एक अशी डिग्री आहे जी तुम्हाला डॉक्टर बनवते, पण होमिओपॅथीच्या माध्यमातून. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत BHMS म्हणजे काय, यामध्ये कोणते विषय असतात, ॲडमिशन प्रक्रिया कशी असते, सरकारी आणि खाजगी कॉलेजेस, फी स्ट्रक्चर, स्कोप आणि भविष्यातील संधी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये मिळणार आहे तुम्हाला BHMS बद्दलची ए टू झेड माहिती, तीही अगदी सोप्या भाषेत. चला तर मग सुरुवात करूया एका वेगळ्या आणि वैद्यकीय वाटचालीची. What is B H M S? B H M S म्हणजे काय? BHMS म्हणजे Bachelor of Homeopathic Medicine and Surgery. साधारणतः हा कोर्स साडेपाच वर्षाचा असतो. त्यामध्ये साडेचार वर्ष शैक्षणिक शिक्षण आणि एक वर्ष इंटर्नशिप असते. होमिओपॅथी ही समान लक्षणे समान औषध या सिद्धांतांवर. ॲडमिशन प्रोसेस. BHMS मध्ये ॲडमिशन घेण्यासाठी नीट ही परीक्षा आवश्यक आहे. नीटमध्ये क्वालिफाय झाल्यानंतर गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवता येते. जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर B H M S is the greatest way. Eligibility criteria: twelfth science pass, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सब्जेक्ट आवश्यक आहेत. नीटमध्ये क्वालिफाईंग स्कोरनी पास असणे. फीज. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये फी अंदाजे वीस हजार ते ऐंशी हजार पर इयर असते आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये एक लाख ते तीन लाख पर इयर असू.
Subjects and syllabus. B H M एसमध्ये anatomy, physiology, homeopathic pharmacy, materia medica, Organon of medicine, obstetric and gynaecology, surgery, practice of medicine, repertory, case taking इत्यादी सब्जेक्ट असतात.
Top government B H M S colleges in India: National Institute of Homeopathy, Kolkata, Nehru Homeopathic Medical College, New Delhi, Government Homeopathic Medical College, Bhopal. Next, top private B H M S colleges in India: Bharati Vidyapeeth Homeopathic Medical College, Pune, Doctor D Y Patil Homeopathic Medical College, Navi Mumbai, Smith C M P Homeopathic College. Career scope. B H M S पूर्ण केल्यानंतर तुम्ही विविध क्षेत्रात काय करू शकता? तर फर्स्ट आहे क्लिनिकल प्रॅक्टिस, स्वतःचं क्लिनिक सुरू करू शकता. Second, hospital jobs, government, private हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून काम करू शकता. थर्ड आहे higher studies, M D in homeopathy, M S C, M B A in health care management करू शकता. Fourth, academic and research, homeopathic कॉलेजमध्ये शिक्षक किंवा संशोधक म्हणून काम करू शकता. फिफ्थ आहे फार्मास्युटिकल कंपनीज, होमिओपॅथिक औषध कंपन्यांमध्ये नोकरी करू शकता.
Salary. B H M S नंतर सुरुवातीला पगार पंधरा हजार ते तीस हजार रुपये पर मंथ मिळतो. अनुभव आणि स्वतःच्या प्रॅक्टिसनुसार पगार वाढतो. काही डॉक्टर महिन्याला पन्नास हजार ते एक लाख पर मंथ ही कमवू शकतात. मित्रांनो, BHMS हा एक कोर्स नाही तर लोकांच्या आयुष्यात फरक घडवण्याची एक संधी आहे. जर तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रात कॅरियर घडवायचं असेल तर BHMS हा एक चांगला पर्याय आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.